नमस्कार. काल शिवसेना पक्षाचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस होता. या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुंबईच्या षण्मुखानंद सभागृह येथे कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यांच्या या भूमिकेवर उद्धव ठाकरे यांनी कालच्या भाषणात खोचक शब्दात निशाणा साधला. या निवडणुकीत आपलं कोण आणि परकं कोण हे दिसलं. काही लोकांना तर उद्धव ठाकरे नको म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्त, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिनशर्त ना, बरोबर की चूक, असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना लगावला होता.
काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय? अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. काय नाही नाही उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
मात्र त्यांची राज ठाकरेंवरील ही टीका मनसे नेते आणि कार्यकर्त्यांना फारशी रुचलेली नाही. मनसे आमदार राजू पाटील यांनी ट्विट करत उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलेले शर्ट आणि शर्ट असले फुटकल शब्दच्छल करतात. दादू, काहीच दिवसांपूर्वी आपणही मोदीजींनाच पाठिंबा दिला होता, तेव्हा काय काढलं होतं, असं ट्विट करत राजू पाटील यांनी उद्धव ठाकरेंना सवाल केलाय. एवढंच नव्हे तर लबाड लांडगं ढोंग करतंय असा हॅशटॅगही त्यांनी जोडला असून उद्धव ठाकरेंवर खोचक टीका केली आहे. त्यामुळे आता पुढील काळात शिवसेना विरुद्ध मनसे असं वाकयुद्ध रंगताना दिसू शकतं.